नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आता इकडे अभिषेकच्या आणि या आपल्या कोमलच्या हळदीचा कार्यक्रम सुरू असतो तेव्हा आता लकी आता ह्या दोघांचे छान छान फोटोशूट करत असतो. दोघे अगदी एकमेकांजवळ बसलेले असतात आणि त्याच वेळेस आता इकडे सावनी समोर उभी असते आणि अनुजा सुद्धा समोर उभी असते. आता इकडे अभिषेक या कोमलच्या हाताचा किस घेत असतो. इकडे ही कोमल सुद्धा आपलं थोडंसं डोकं या आपल्या अभिच्या खांद्यावर ठेवून छान छान फोटोशूट करत असतात आणि त्याच वेळेस इकडे आता हा लकी त्यांचे छान फोटो काढत असतो. हे सर्व अनुजाला काही देखवत नसतं. अनुजा ही आता या अभिषेककडेच बघत राहते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता सई आणि आदित्य दोघे या अभिषेकच्या आणि या कोमलच्या जवळ जाऊन फोटोशूट करत असतात. तर शेवंता काकू लगेच या लकीला बोलतात की अरे किती वेळ फोटो काढतो, अरे ही कोळ्यांची हळद आहे, डीजे लागला पाहिजे, डान्स झाला पाहिजे, सर्वांनी एन्जॉय केला पाहिजे, असे शेवंतताई खूप खुश होऊन या आपल्या लकीला सांगतात. तर लकी बोलतो की लगेच मी आता डीजे लावून येतो. तेवढ्यात आता इकडे ह्या इंद्राकुळी बोलतात की फक्त शेवंताला डान्स करायला आवडतं बरं का. तेवढ्यात आता इकडे मुक्ता, सावनी आणि कोमल ह्या तिघी जणी एकमेकीकडे बघतात. त्याच वेळेस आता इकडे लकी जाऊन डीजे लावतो तर इकडे शेवंता काकू, इंद्रा कोळी सर्वजण खूप छान डान्स करू लागतात. इंद्रा कोळी तर आता अभिषेकला सुद्धा आपल्या हातामध्ये हात घेऊन डान्स करत असते. आता इकडे ही सर्वजण छान प्रकारे कोळी कुटुंब या अभिषेकच्या आणि ह्या कोमलच्या लग्नाचा आनंद घेत असतात, हळदीचा आनंद घेत असतात. लकी सुद्धा खूप डान्स करत असतो. फक्त मुक्ता, ही अनुजा आणि सागर हे साईडला उभे असतात. तेवढ्यामध्ये आता लकी सुद्धा ह्या अनुजाला डान्स करण्यासाठी हात धरून इकडे सर्वांसमोर घेऊन येतो. तर हे सर्व सावनी बघत असते. त्यानंतर आता लकी ह्या अनुजाच्या साईडला डान्स करत असतो, अभिषेक बघत असतो, इकडे कोमल सुद्धा डान्स करत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता हे सर्व मुक्ता बघत असते. मुक्ताला फक्त कुणी कोणतरी हे लग्न मोडायचं असतं काहीतरी कारण करून. तर इकडे सागर आणि मुक्ता दोघे एकमेकाकडे बघत राहतात. आता तर इकडे लकी या अनुजाचा हात आपल्या हातात घेऊन तिच्याशी डान्स करत असतो आणि मुक्ता त्यांच्याकडे बारकाईने लक्ष देत असते. तेवढ्यामध्ये आता अनुजा हळूच या सा अभिषेककडे वळून बघते. तर पुन्हा लकी आता ह्या अनुजाला आपल्याकडे खेचत आता तिला डान्स करण्यासाठी खूप रिक्वेस्ट करत असतो. तर आता इकडे अनुजा पण डान्स करत असते. हे सर्व बघून सावनी तर खूपच खुश होते. त्यानंतर आता लकी, स्वाती हे सर्वजण एकमेकांच्या गालाला हळद पण लावत असतात. तर पुढे असं बघायला मिळतं की सावनी, अनुजा आणि ही अभिषेक तिघेजण आता इकडे गाडीमध्ये बसून इकडे साईडला आलेले असतात. या आपल्या अभिच्या गालाला तर हळद तशीच असते. हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर हे बाहेर येतात. त्यानंतर तर इकडे सावनी ही या अनुला गाडीमध्ये बोलते की काय गं, तुला मुक्ताच तिथे घेऊन आली होती ना गा कार्यक्रमामध्ये हळदीच्या. तर आता इकडे ही अनु बोलते की हो अहो, मी फक्त गेटवर उभे होते, ते जे काही सांगत होते ते सर्व खरं आहे. मी अशी गेटजवळ उभी होते, त्या पेढे आणायला निघाल्या होत्या, तेवढ्यात आता त्यांना मी दिसले, त्यामुळे त्या माझ्यासमोर आल्या. त्यांनी माझी माफी पण मागितली, त्यांचा गैरसमज झालेला होता.
त्यांनी स्वतःनीच मला घरामध्ये हळदीला आणलं, मग मी काय करू सांगा बरं तुम्ही, असं पण अनुजा या आपल्या सावनीला सांगत असते. तर आता इकडे सावनी बोलते की तू बिंडोक आहेस का, तू अगं बिल्डिंग खाली आलीस कशी, काय गरज होती का तुला तिथे यायची, आणि तुला काय खाली स्क्रीन लावली होती का हळदीचा कार्यक्रम चालू आहे सोसायटीत म्हणून, असं पण आता इकडे ही सावनी या अनुजाला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे हा अभि बोलतो की अगं सावनी एवढं ओरडाओरडी करू नको, कुणी जर बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, तू थोडंसं शांतरीतीने घे, असं पण आता इकडे हा अभि या सावनीला सांगतो. त्यानंतर आता इकडे सावनी ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं मुक्ताने हिला हळदीसाठी कशासाठी आग्रह केला असेल, तिला तिथे का आणलं असेल, तिच्या मनात काही प्लॅनिंग असेल का, असं पण सावनी आता ही आपल्या मनाशी बोलत असते. आणि इकडे आता अभिषेक आणि अनु दोघे गाडीमधून खाली उतरतात. तर आता इकडे सावनी लगेच बोलते की नेमकं काय कळत नाही मला, काय चाललंय ते, मुक्ताला पुरावा मिळत नाही म्हणून मुक्ताने माघार घेतली का, असं पण असेल का, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे स्वाती ही कोमलजवळ बसलेली असते, स्वाती खूप हसत असते. त्यावेळेस आता इकडे कोमल ही या स्वातीला विचारते की अगं व तुला काय झालं हसायला, तर आता इकडे ही स्वाती बोलते की अगं हनीमूनला कुणी साड्या नेतं का, आता तू एवढ्या साड्या काढल्या तिथे, मग मला सांग हनीमूनला कोण साड्या घेऊन जातं गं, असं पण आता इकडे ही स्वाती या कोमलला बोलते. तर आता स्वाती बोलते की अगं हनीमूनला कुणी साड्या घेऊन जात नाही. तर आता इकडे ही कोमल बोलते की आता हनीमूनला तर जायचं आहे, मग मला साड्या लागतील ना. तर आता कोमलचं आणि ह्या स्वातीचं बोलणं मुक्ता ही जवळ उभी राहून ऐकत असते. त्यानंतर आता इकडे ही स्वाती बोलते की अगं वेडी, हनीमूनला हे अशा साड्यांची काहीच गरज नसते, शॉर्ट टॉप्स टी शर्ट असे लागतात हनीमूनला जायला ड्रेस, तुला काही समजतंस का, असं पण स्वाती या कोमलला बोलते. त्यानंतर आता इकडे ही कोमल ह्या स्वातीला सांगत असते की खरोखर अभिषेक मुलगा खूप चांगला आहे, मी जर तोंडातून एखादा शब्द काढला की मला हे घ्यायचं तर लगेच हा अभिषेक ऑनलाईन शॉपिंग करतो आणि खरोखर मी स्वतःला खूप लकी समजते, मला असा अभिषेक सारखा नवरा मिळालाय, असं पण इकडे आता ही कोमल स्वातीला सांगत असते आणि हे सर्व मुक्ता गुपचूप ऐकत असते. दुसरीकडे आता सागर सुद्धा रूममध्ये असतो. सागरला खूप टेन्शन आलेलं असतं, इकडे मुक्ता पण टेन्शनमध्ये असते. त्यानंतर आता इकडे सागर हा विचार करू लागतो की आता माझ्या ताईचं लग्न होणार आहे. तर आता इकडे हा सागर आपल्या डोक्यालाच हात लावतो. त्यानंतर मुक्ता तिथे जवळ येऊन बसते. सागरला बोलते की सागर काय होतं तुम्हाला, तर आता इकडे हा सागर बोलतो की खरोखर आज माझ्या कोमलला हळद लागली. त्यानंतर आता इकडे सागर बोलतो की जेव्हा तुम्ही त्या अनुजाला घेऊन आला होतात ना तेव्हा मला वाटलं होतं खरोखर तुम्ही खूप मोठा पुरावा आणलाय आणि आपण जिंकलो, परंतु तसं काहीच झालं नाहीये, आता मला खूप टेन्शन आलंय, असे पण सागर आता या मुक्ताला सांगत असतो. तर मुक्ता बोलते की प्लीज सागर तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका. त्यानंतर मुक्ता बोलते की अहो मला वाटलं होतं की फायनली ती मुलगी सर्वांसमोर ओरडेल, बोलेल की नाही हे सर्व खोटं आहे आणि हा नवरा माझा आहे, परंतु फायनली त्या मुलीने काहीच केलं नाही हो सागर, असं पण मुक्ता या सागरला सांगते.
अहो त्या सावनीने अभिषेकला नाही फिरवलं तर ती या अनुजाच्या आयुष्यावर सुद्धा वर्चस्व गाजवते, असे पण मुक्ता या सागरला सांगत असते. त्यानंतर आता इकडे सागर लगेच बोलतो की काहीतरी चूक मला आजही मागातमध्येच पडणार आहे, कारण खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे, असं पण आता सागर या मुक्तासमोर बोलतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की हे बघा सागर, तुम्हाला जशी कोमलची काळजी वाटते ना तशी मला सुद्धा कोमलची खूप काळजी वाटते. खरोखर तिची जी काही स्वप्न आहे, तिचं जे काही प्रेम आहे, तिने सर्व त्या अभिषेकच्या नावावर केलं आहे. तिचा खूप विश्वास आहे त्या अभिषेकवर, परंतु आपण जर तिच्याशी काही बोलायला गेलो तर आपल्याकडे पुरावा नाही आहे, त्यामुळे आपल्याला गप्प बसावं लागतंय, असं पण आता मुक्ता या सागरला सांगत असते. तर सागर लगेच बोलतो की अजून किती वेळ हे चालणार आहे, मला नाही सहन होत. त्यानंतर आता इकडे सागर हा बोलतो की मला तर असं वाटतं की मी माझ्या डोळ्यासमोर माझ्या बहिणीला विहिरीमध्ये ढकलतोय, काय करू मुक्ता मी सांगा ना, हात जोडतो तुमच्यासमोर, प्लीज काहीतरी तुम्ही करा, असं पण सागर या मुक्ताला रिक्वेस्ट करू लागतो. तर मुक्ता बोलते की अहो तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, तुम्ही थोडंसं शांत राहा. माझं मन मला नक्कीच सांगतं की ती अनुजा नक्कीच सर्वांसमोर बोलणार आहे की हा माझा नवरा आहे अभिषेक, बघा तुम्ही काय होतं ते, असं पण ही मुक्ता सागरला सांगते. अहो सागर तुम्ही पण थोडंसं समजून घ्या ना, असं स्वतःचं प्रेम कधी दुसऱ्याच्या स्वाधीन करेल का ती बायको? नाही, काहीतरी होणार आहे बघा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, नक्कीच काहीतरी घडेल, ट्रस्ट मी, सर्व काहीतरी व्यवस्थित घडेल, असं पण आपली मुक्ता या सागरला सांगण्याचा खूप काही प्रयत्न करत असते. तर सागर आता या मुक्ताच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्रा कोळी आता ह्या आपल्या कोमलला बोलतात की अगं कोमल थोडंसं खा बाळा, तू आता जाणार आहे ह्या घरची परी माझी, तुला कोण भरवणार, खा थोडं, असं पण इंद्रा कोळी ह्या आपल्या कोमलला म्हणत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे स्वातीजवळ असते. तर आता इकडे स्वाती आणि इंद्रा कोळी खूप रडत असतात. तर आता इकडे ही मुक्ता बघत असते. त्यानंतर कोमल बोलते की प्लीज मम्मा तुम्ही मला रडवायला लावू नका. तर आता इकडे इंद्रा कोळी खूपच रडत असते. तर आता स्वाती लगेच बोलते की मम्मी तू रडू नको, शांत बस. त्यानंतर आता इकडे इंद्रा कोळी बोलतात की माझी मुलगी आता जाणार, दुसऱ्याची होणार, आयुष्याची नवीन सुरुवात करते, संसार नवीन संसार माझ्या मुलीचा सुरू होणार आहे. देवी आई तिची नवलाई अशी सुरू राहू दे, तिचा संसार सुखाचा होऊ दे. आज हळद झाली, उद्या तिची पाठवणी होईल, घर अगदी खाली होईल. माझी चिमणी अगदी चिवचिव करणारी पोर आता भुरकून उडून जाईल, काय करू मी, असं पण इंद्रा कोळी म्हणत खूप रडत असतात. इकडे मुक्तासुद्धा या इंद्रा कोळीचं बोलणं ऐकून रडत असते. तर आता इकडे कोमल ही आपली बॅग भरत असते. तेवढ्यात इंद्रा कोळी खूप रडत असतात. इंद्रा कोळी बोलतात की आता माझं घर खाली होईल, आम्हाला करमणार नाही. माझ्या तोंडातून सारखी कोमलला हाक असायची, अगं कोमल काहीतरी खा, कोमल असं करू नये बाळा, तसं करू नये, किती सांगायचे मी माझ्या कोमलला, असं पण म्हणत आता इंद्रा कोळी तर चांगलंच या कोमलसमोर रडू लागतात. तर आता कोमल आपल्या आईला बोलते की प्लीज मम्मी शांत हो ना, का रडते?
तर आता इकडे स्वाती, कोमल, इंद्रा कोळी खूप रडत असतात. तिघी एकमेकींच्या गळ्यात पडतात. तर स्वाती बोलते की आपण जर असं रडत राहिलो तर कोण कामं करणार. तर आता इकडे सावनी हे सर्व काही बघते, मुक्ता पण बघत असते. मुक्ता लगेच इकडे आपल्या मनाशी बोलते की कोमल तू रडू नको, तुझी ही पाठवणी होणार नाहीये. जेव्हा तू ह्या घरामधून खरं खरं लग्न करून जाशील तेव्हाच तुला रडावं लागेल. आता रडून काहीच उपयोग होणार नाही, असं पण आता इकडे मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. तुम्ही अजिबात कुणीच रडायचं नाहीये ह्या घरात, कारण हे लग्न होणार नाहीच आहे. मी हे लग्न होऊन देणार नाहीच आहे. मी ह्या लग्नातून तुला वाचवणार आहे. माझं कर्तव्य आहे. ह्या घरची एक सून म्हणून मी सर्व माझं कर्तव्य पूर्ण करणार आहे, असं पण आता इकडे ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सावनी लगेच आपल्या मनाशी बोलते की कशाला पाहिजे ही रडारड, काय तर एक मुलगी चालली घरातून आणि लगेच रडारड सुरू, सर्व काही बादल्या संपल्यात वाटतं, इतक्या भरल्यात वाटतं, इतके रडतात, असे पण सावनी आता ही आपल्या मनाशी बोलते आणि बोलते की तुम्ही पण आता चांगलीच रडायची प्रॅक्टिस करून ठेवा, कारण इथून पुढे फक्त तुम्हाला आयुष्यामध्ये रडण्याचीच वेळ मी आणून ठेवणार आहे, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. तेवढ्यात मुक्ता पाठीमागे वळून बघते तर सावनी मुक्ताला दिसते. त्यानंतर आता इकडे मुक्ता आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे सावनी तुला खूप आनंद होतोय, आज तू शेवटचं हसून घे, काय हसायचं तेवढं, नाहीतर उद्या घराबाहेर काढलं तर नावाची मुक्ता नाही, तुझ्या तोंडातून सर्व सत्य वधून घेईल, असं पण मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मी काही रूममध्ये असते. मी काही आता आपल्या मनाशी बोलते की बाळा तुझ्यासाठी एक गंमत आहे बरं का पिल्लू, असं पण मी काही आपल्या मनाशी बोलत असते आणि बोलते की उद्या पिल्लू तुझे डॅडा तुला भेटणार आहे, मिहीर डॅडा, पिल्लू तुझे डॅडा आहेत बरं का ते, असं पण आता ही मी का आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की तेवढ्यात हर्षवर्धन पाठीमागून येतो. हर्षवर्धन असा टाळ्या वाजवत येतो. तर आता इकडे हर्षवर्धन या मिहिकाला बोलतो की मला तर असं वाटतं की तुझ्या डोक्यावर परिणाम झाला की काय, तुला काय वाटलं इथे मिहीरच आला की काय? अगं उद्या मिहीर येणार आहे भेटायला, तुझ्या बाळाला सांगत होती ना हे पोटातल्या, बरोबर ना, असं पण आता इकडे हर्षवर्धन या मिहिकाला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हर्षवर्धन ह्या मिहिकाला बोलतो की बरोबर आहे, तुझ्या बाळाला पण कळायला पाहिजे की त्याचा बाप नेमकं कोण आहे ते, असं पण आता इकडे हर्षवर्धन या मिहिकाला बोलतो. तर आता इकडे मिहिका बोलते की नेमकं काय म्हणायचं तुम्हाला. त्यानंतर आता इकडे हर्षवर्धन बोलतो की अगं तुझ्या पोटामध्ये हे बाळ त्याचं आहे, हे त्याचा तर विश्वास बसायला पाहिजे ना. त्यावेळेस आता इकडे मिहिका बोलते की तसं काहीच होणार नाही, माझा माझ्या मिहीरवर विश्वास आहे आणि त्याचा पण माझ्यावर आहे, असं पण आता इकडे ही मिहिका या हर्षवर्धनला बोलते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मिहिका या हर्षवर्धनला सांगते की मला परफेक्ट माहीत आहे की हे बाळ कुणाचं आहे, असं पण ही मिहिका या हर्षवर्धनला बोलते.
त्यानंतर आता इकडे हर्षवर्धन बोलतो की तुला माहीत आहे का मीरचा सागर कोळीवर खूप विश्वास आहे, त्याने स्वतःच्या मुलीबद्दल सुद्धा असा गैरसमज करून घेतला होता, तर तुझी काय परिस्थिती, असं पण आता इकडे हा हर्षवर्धन या मिहिकाला बोलतो. नंतर आता हर्षवर्धन या मिहिकाला बोलतो की मी जर तुझ्या पोटातल्या बाळाला स्वीकारलं नाही तर तुला कोण स्वीकारेल ग, असं पण आता इकडे हर्षवर्धन या मिहिकाला बोलतो. तर मिहिका बोलते की तू मला काही बोलू नको, मला माहीत आहे माझा मीर मला नक्कीच स्वीकारणार आहे आणि हे बाळ कुणाचं आहे मला माहीत पण आहे, बाळाची मी आई आहे, बेसिक कॅल्क्युलेशन आहे माझ्याकडे, एवढी बावळट नाही मी, असे पण ही मिहिका हर्षवर्धनला बोलते. त्यानंतर आता इकडे ही मिहिका या हर्षवर्धनला बोलते की मी तीन महिन्याची प्रेग्नंट आहे आणि आपल्या लग्नाला फक्त दोनच महिने झालेले आहेत. असं बघायला मिळतं की आता मुक्ता आणि सागर रूममध्ये बसलेले असतात. आता इकडे सागर ही मुक्ताकडे बघत असतो, तर मुक्ता बोलते की मला पण खूप टेन्शन आलंय हो, आपल्याकडे नेमकं पुरावा नाही आहे, काय करावं आणि काय नाही, असं पण आता इकडे ही मुक्ता सागरला बोलते. तर सागर बोलतो की मुक्ता मला तुमचं बोलण्याचा हेतू कळतोय, खरोखर काय करावं माझं पण डोकं चालेना, असं पण आता मुक्ताला सागर बोलतो. त्यानंतर आता पुढे नेमकं काय काय प्लॅनिंग करायचं आहे हे सर्व मुक्ता व सागर एकमेकांना सांगत असतात आणि ठरलेल्याप्रमाणे आता दोघेही तो प्लॅन करतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या लकीने आणि मुक्ताने ह्या अनुजाला किडनॅप केलेलं असतं आणि ह्या अनुजाकडून मुक्ता व लकी हे खूप काही अनुजाकडून सत्य काढण्याचा प्रयत्न करत असतात की तू सांग की खरोखर अभिषेकची बायको तू आहे. तर आता इकडे अनु या मुक्ताला सांगते की तुम्ही किती जरी मला त्रास दिला तरी पण मी या अभिषेकची बायको नाहीच आहे, असे पण आता इकडे ही अनुजा या लकीला आणि मुक्ताला सांगत असते. त्याच वेळेस आता मुक्ता ही या अभिषेकला व्हिडिओ कॉल करते आणि या अनुला किडनॅप केलेलं व्हिडिओ कॉलवर दाखवत असते आणि बोलते की जोपर्यंत तुम्ही सर्व सत्य सांगत नाही तोपर्यंत आम्ही अनुला सोडणारच नाही, असं पण मुक्ता आता या अभिषेकला फोनवर बोलत असते, अनुजा समोर बसलेली असते. असं बघायला मिळतं की आता हा अभिषेक या मुक्ताला बोलतो की तुम्ही काही जरी केलं ना तरी पण मी कोमलशी लग्न करणार म्हणजे करणार, तिकडे त्या अनुला काही करा, असं पण आता हा अभि या आपल्या मुक्ताला सांगत असतो. त्यानंतर आता मुक्ता ही या अनुला सोडवते, तर अनु बोलते की खरोखर तुम्ही खूप चांगले आहे, मी आता सर्व सत्य तुमच्यासमोर अभिषेकचं सांगणार आहे, असं पण आता ही अनु या आपल्या मुक्तासमोर सर्व सत्य सांगण्यासाठी तयार होते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हो हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक.